नमस्कार, Samata Marathi network मध्ये मी निलेश गायकवाड आपलं स्वागत करीत आहे. कंधार बसस्थानकाच्या पाठीमागे असलेल्या एकनाथ नगरमध्ये एक मोठा नाला असून तो नाला बुजवण्यात आला असल्याने त्याचा काही घरांना धोका निर्माण झाला आहे. काही जणांच्या घरासमोर पाणी साचून राहत असल्याने घर पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शुक्रवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याच्या लोटाने बस स्थानकाच्या कंपाऊंडची भीत तोडून पाणी गेल्याने काही अनर्थ टळला आहे. करिता तलाठी सज्जाच्या नकाशामध्ये पाण्याचा प्रवाह ज्या नाल्यामधून आहे त्या नाल्यामधून सदरील पावसाचे पाणी काढून देऊन होणारा अनर्थ टाळा. या संदर्भात संबंधित प्रशासनाला एक महिन्यापूर्वी विनंती अर्ज देण्यात आला होता, परंतु प्रशासनाने या अर्जाकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचे दिसून आले आहे.
आधी नाही त्यांनी नाही का फोन चार्जिंग करा.